जगद्गुरु जनार्दन स्वामी वेरूळ आश्रम यांचे आशीर्वादाने परमपूज्य महामंडलेश्वर जगद्गुरु शांतिगिरी महाराज यांचे Pachora नगरीत आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता आगमन झाले. कृष्णापुरी भागातून त्यांची सप्तशृंगी माता मंदिर येथे पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून भुयारी मार्गातून राजे संभाजी चौक संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून पुढे एम एम कॉलेज चौकात ही मिरवणूक पोहोचली. प्रयागराज येथे पंच आखाडा जुना आखाड्याचे संत अवधेशानंद गिरीजी महाराज यांचे हस्ते हरेश्वर आचार्य यांच्या हस्ते जगद्गुरु ही पदवी शांतिगिरी महाराज यांना बहाल करण्यात आली.
ईश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर आपल्या आश्रमातील सर्व संत महंत आणि या ठिकाणी उपस्थित सन्माननीय मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित.
त्यानिमित्ताने संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवारातर्फे Pachora येथे जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा भव्य स्वागत सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील हजेरी लावली होती. कार्यक्रम समाप्ती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.